शेत शिवाराचा राजा बैल हिरवाईचा धणी. शेत शिवाराचा राजा बैल हिरवाईचा धणी. जरी ट्रॅक्टर दाराशी बैल विकू नका कुणी. जरी ट्रॅक्टर दाराशी बैल विकू नका कुणी. शेत शिवाराचा राजा बैल हिरवाईचा धणी. शेत शिवाराचा राजा बैल हिरवाईचा धणी. जरी ट्रॅक्टर दाराशी बैल विकू नका कुणी. जरी ट्रॅक्टर दाराशी बैल विकू नका कुणी. बैल खुशाल चिंततो धन धान्या दे समृद्धी. बैल खुशाल चिंततो धन धान्या दे समृद्धी. त्याच्या पुण्याईने आली घरा दाराला समृद्धी. त्याच्या पुण्याईने आली घरा दाराला समृद्धी. अंधारल्या दिवसात त्याने पेरली हिंमत. अंधारल्या दिवसात त्याने पेरली हिंमत. बैलाशिवाय नसते शेतकऱ्याला किंमत. बैलाशिवाय नसते शेतकऱ्याला किंमत. बैलाशिवाय नसते शेतकऱ्याला किंमत. जीव लावून जपतो जसा पोटचा रे गोळा. बैल जीव लावून जपतो जसा पोटचा रे गोळा. जपा वृषभ देवाला आज आहे बैलपोळा. जपा वृषभ देवाला आज आहे बैलपोळा. जपा वृषभ देवाला आहे बैलपोळा. शेत शिवाराचा राजा बैल हिरवाईचा धणी. शेत शिवाराचा राजा बैल हिरवाईचा धणी. जरी ट्रॅक्टर दाराशी बैल इकू नका कुणी. जरी ट्रॅक्टर दाराशी बैल इकू नका कुणी. कविवर्य प्रशांत केंदळे यांची कविता गाण्याचा प्रयत्न.